नाही, पण एकंदरीत जर आता बघितलं महायुतीत तर आता जेवढ्यात आता आम्ही काल ऐकलं की शिंदे गटाने आक्षेप घेतला, त्यानंतर एक शिंदे गटाचे एक नेते होते तानाजी सावंत, ते बोलले की यांच्याबरोबर बसलं राष्ट्रवादीबरोबर आम्हाला उलट्या होतात. तुमचे एक नेते होते ते बोलले असंगाशी संघ झाला, एक तुमचेच लातूरचे नेते ते बोलले एक वाटोळं झालं. तर असं वाटतं की महायुतीत दादा नकोसे झालेत.
पहिली गोष्ट तर अशा प्रकारचे जे स्टेटमेंट्स आहेत हे अतिशय चुकीचे स्टेटमेंट आहेत आणि एक प्रकारे असे स्टेटमेंट करून आपल्या पक्षालाही आपण खड्ड्यात घालतो आणि महायुतीलाही आपण कमजोर करतो. त्यामुळे आम्ही आता निर्णय घेतलेला आहे, आम्ही लवकरच तीन पक्षाचे तीन अधिकृत त्या ठिकाणी Spokesperson घोषित करतो. ते बोलतील तेच अधिकृत असणार आहे, या व्यतिरिक्त काही अधिकृत असणार नाही. बघा, आपापल्या ठिकाणी मतदारसंघांमध्ये स्पर्धा असते. आता उदाहरणादाखल काही मतदारसंघ असे आहेत की जे मागच्या वेळेस आम्ही कमी मतांनी हारलो, राष्ट्रवादी आली, तिथल्या आपल्या कार्यकर्त्यांना वाटतं की अरे ही जागा तर मिळाली पाहिजे, आम्ही 500 मतांनी हारलो आहे, त्याच्या आधी दोनदा आम्ही जिंकलो आहे. त्यांना वाटणं साहजिक आहे, राष्ट्रवादीवाल्यांना वाटत असेल, सेनेच्याही लोकांना वाटत असेल, हे साहजिक आहे. त्यातनं काही स्टेटमेंट होतात, पण हे स्टेटमेंट करणं चुकीचं आहे आणि अशा प्रकारचे स्टेटमेंट करून महायुतीला त्या ठिकाणी आपण कुठेतरी कमी करतोय हे आमच्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
तर त्यातून असं होतं ना की लोकांना असं वाटतं की पक्षच या नेत्यांना सांगतो आणि कुठेतरी दादांची एक्झिटची तयारी चालू आहे खालून, नंतर मग की स्वतःच दादांनी चाललं जावं महायुतीतून, असं काही आहे?
नाही, नाही, असं कुठलंही एक्झिट नाही.
हां.
या निवडणुकीमध्ये आमचे तीन पक्ष आणि आमच्यासोबत जे आमचे छोटे मित्र आहेत, म्हणजे संख्येने छोटे असलेले, असे सगळे आम्ही एकत्रित राहणार आहोत. महायुती जी लोकसभेमध्ये होती तीच महायुती विधानसभेला सामोरं जाईल.